मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सूर्यदेवाच्या नावावरुन मुलांसाठी तेजस्वी नावे अर्थासहित 45हून अधिक नावे आहेत. तर व्हिडिओ कृपया पूर्ण बघा, आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुमचे जर नाव या व्हिडिओमध्ये आले असेल तर एक लाईक अवश्य करा. सूर्यदेवाच्या नावावरुन पहिले नाव आहे अंशुमन. अंशुमन नावाचा अर्थ आहे सूर्याचे रूप. भास्कर. भास्कर नावाचा अर्थ आहे कर्ता. सुयंश. सुयंश नावाचा अर्थ आहे सूर्याचा अंश. आशीर. आशीर नावाचा अर्थ आहे सूर्य. सवितृ. सवितृ नावाचा अर्थ आहे सूर्याचे महत्त्व. सुप्रत. सुप्रत नावाचा अर्थ आहे आनंददायी सूर्योदय. सनीश. सनीश नावाचा अर्थ आहे सूर्य. सहर. सहर नावाचा अर्थ आहे सूर्यप्रकाश. सर्विन. सर्विन नावाचा अर्थ आहे प्रेमाची देवता. सूर्यांशू. सूर्यांशू नावाचा अर्थ आहे सूर्याची किरणे. सूर्यांक. सूर्यांक नावाचा अर्थ आहे सूर्याचा भाग. अंशुल. अंशुल नावाचा अर्थ आहे सूर्याचे रूप. अरुण. अरुण नावाचा अर्थ आहे सूर्याचे एक नाव. ईशान. ईशान नावाचा अर्थ आहे तेज आणि सूर्याचे रूप. आदित्य. आदित्य नावाचा अर्थ आहे सूर्य. गभस्ती. गभस्ती नावाचा अर्थ आहे सूर्य. मिहीर. मिहीर नावाचा अर्थ आहे सूर्य. ओजस. ओजस नावाचा अर्थ आहे प्रकाश आणि तेज. रविकिरण. रविकिरण नावाचा अर्थ आहे सूर्याचे किरण. रविकीर्ती. रविकीर्ती नावाचा अर्थ आहे सूर्यासारखी कीर्ती. रविकुमार. रविकुमार नावाचा अर्थ आहे सूर्य आणि आग. रविराज. रविराज नावाचा अर्थ आहे सूर्यराज. रश्मीन. रश्मीन नावाचा अर्थ आहे सूर्यप्रकाश. तपन. तपन नावाचा अर्थ आहे सूर्य. भानुदत्त. भानुदत्त नावाचा अर्थ आहे सूर्याने दिलेला. भानुदास. भानुदास नावाचा अर्थ आहे सूर्याचा भक्त. भानू. भानू नावाचा अर्थ आहे सूर्य. दिवाकर. दिवाकर नावाचा अर्थ आहे सूर्य. सानव. सानव नावाचा अर्थ आहे सूर्य. तेसनी. तेसनी नावाचा अर्थ आहे सूर्याचे रूप. रवी. रवी नावाचा अर्थ आहे सूर्य. किरण. किरण नावाचा अर्थ आहे सूर्याचे किरण. रोशन. रोशन नावाचा अर्थ आहे सूर्यकिरण. श्रीतेज. श्रीतेज नावाचा अर्थ आहे तेजस्वी प्रकाश. बल्लाळ. बल्लाळ नावाचा अर्थ आहे सूर्य.
बालवीर. बालवीर नावाचा अर्थ आहे सकाळचा सूर्य. चक्रबंधू. चक्रबंधू नावाचा अर्थ आहे सूर्याचे एक नाव. चित्रभानू. चित्रभानू नावाचा अर्थ आहे आग आणि सूर्य. दिनेंद्र. दिनेंद्र नावाचा अर्थ आहे सूर्य. मार्तंड. मार्तंड नावाचा अर्थ आहे सूर्य. रविनंदन. रविनंदन नावाचा अर्थ आहे सूर्यपुत्र. विवस्वान. विवस्वान नावाचा अर्थ आहे सूर्य. दिनकर. दिनकर नावाचा अर्थ आहे दिवसाची सुरुवात. दीप्तांशू. दीप्तांशू नावाचा अर्थ आहे तेजस्वी सूर्य. दिधित. दिधित नावाचा अर्थ आहे सूर्यप्रकाश. अभ्युदित. अभ्युदित नावाचा अर्थ आहे उगवणारा सूर्य. आरुष. आरुष नावाचा अर्थ आहे सूर्य.